नमस्कार सर.
नमस्ते.
सर, आपलं नाव काय?
माझं नाव बाळासाहेब शिवाजी टावरे, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे, राहणार मंचर, अवसरी बुद्रुक.
अच्छा सर, आपल्याला काय काय त्रास होत होता?
मला कमरेपासून खाली मुंग्या येणे, उठता येत नव्हतं, बसता येत नव्हतं, झोपता येत नाही, अशी तकलीफ होती जास्त.
अच्छा. अच्छा, आणि कधीपासून त्रास होत होता तुम्हाला?
मला तसा तो दोन तीन वर्षापासून होत होता त्रास.
अच्छा.
तर दोन तीन वर्ष मी तिथले स्थानिक डॉक्टरांकडे जाऊन गोळ्या घेऊन ते तात्पुरतं तात्पुरतं बरं व्हायचं.
हो हो.
पुण्याला गेलो, पुण्याला हॉस्पिटलमध्ये एका गेलो, ते म्हणले मणक्यात गॅप आहे.
हो.
त्यानंतर तिथं एक्सरे वगैरे भरपूर एम आर आय केलं, तेवढ्यापुरतं एक महिनाभर फरक पडायचा, नंतर परत सुरू व्हायचं.
बरोबर. तर मग त्या डॉक्टरांनी काय आजार आहे असं सांगितलं होतं?
मणक्यात गॅप म्हणून सांगितलं होतं.
मणक्यात गॅप म्हणून सांगितलं. आणि त्याने आपल्याला त्रास काय काय व्हायचा?
त्रास पायांना मुंग्या नाही आणि ओझं उचलतं स ओझं उचलता येत नव्हतं, काही काम करता येत नव्हतं.
हां. बरोबर बरोबर. बरोबर बरोबर. आमचा पत्ता कसा कळाला मग?
आणि तुमचा पत्ता मला फेसबुकवरून मिळाला.
अच्छा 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 अच्छा. फेसबुकमध्ये व्हिडिओज पाहिले.
हो, व्हिडिओ पाहिले.
बरोबर.
आणि मी ते एक जास्ती त्रास व्हायला लागला, मी कोणत्या डॉक्टरकडे नाही गेलो, पण मी ते डॉक्टर शोधित होतो फेसबुकच, तर तुमचं दिसलं मला, व्हिडिओ दिसला, मग मग नंतर मी आलो इकडं.
हां. बरोबर. हां <laughs> बरोबर. हो.
मग
बरोबर बरोबर. आणि मग इथं आल्यानंतर आम्ही काय काय उपचार केले?
इथं आल्यानंतर बरेच आठ नऊ त्या थेरपी झाल्या.
हो हो.
ती एक चेअरची होती थेरपी, ते सुया टोचून होती, एक व्हायब्रेटर होतं, नंतर ते बॉलचं होतं.
हो हो हो. हो हो. बरोबर बरोबर बरोबर. हो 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 हो.
अशा थेरप्या झाली एवढे. तर
बरोबर बरोबर. मग आपल्या उपचारांनी औषधांनी काय फरक जाणवला तुम्हाला?
फरक मला चांगल्यापैकी म्हणजे एक आठ दहा दिवसातच मला फरक जाणवला.
अच्छा अच्छा.
मी तिकडून गाडीत झोपून आलो येताना, हां, पण जाताना मला तीस टक्के चाळीस टक्के फरक जाणवला.
बरोबर बरोबर. येतानी
मी बसलो मी सीटवर हां जाताना.
फरक जाणवायला लागला. बरोबर बरोबर. जातानीच. <laughs> तर आणि त्याच्यानंतर आता बरं झाल्यानंतर तुम्ही बरेचसे पेशंट पण पाठवले.
हो, चार पाच पेशंट पाठवले.
<laughs> बरोबर बरोबर. तर सरांना एल फोर एल फाईव्ह डिस्पलचा त्रास होत होता. उठाय बसायला, चालाय फिरायला त्रास होत होता. ज्यावेळेस आले त्यावेळेस गाडीमध्ये झोपून आले होते आणि आता व्यवस्थित आहे, चालतात फिरतायत, आपले काम वगैरे व्यवस्थित करता येत आहेत.
हां, व्यवस्थित व्यवस्थित व्यवस्थित. हो हो, व्यवस्थित व्यवस्थित व्यवस्थित, सगळे सगळे.
आनंदी आहात उपचाराने?
हो हो, भरपूर हो, भरपूर आनंद झालेला आहे.
<laughs> तर acupuncture, acupressure, fire cupping, bone setting ह्या उपचारांद्वारे आपण उपचार केले. सोबत काही हर्बल औषधीही दिले आपण घरी खाण्यासाठी. तदनंतर पेशंट आता सांगताय का त्यांना आता व्यवस्थित वाटतंय, त्यांचे जे दैनंदिन जे काम आहेत हे ते व्यवस्थित करू शकतात. आपल्यालाही जर का असं त्रास होत असेल तर एकदा ॲक्युपंक्चर, ॲक्युप्रेशर, फायर कपिंग याचे जे नैसर्गिक उपचार आहेत एकदा करून पहा. नक्कीच परमेश्वर कृपेने आपल्या उपचाराने बरं वाटेल. धन्यवाद सर.
नमस्कार नमस्कार.